हाय, हॅलो, नमस्कार. मी समीक्षा, पर्वची दुनिया आणि फॅमिलीमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत करत आहे. आणि आज आपण पुन्हा एकदा नवीन ठिकाणी जाणार आहोत. आणि कुठे जाणार आहोत तर आज आपण जाणार आहोत मेट्रोमध्ये. तर मेट्रो म्हणजे मेट्रो ट्रेन नाही आहे, मेट्रो म्हणजे डीमार्ट जसं ग्रोसरी शॉप आहे किंवा डीमार्ट जसं मार्ट आहे त्याचप्रमाणे मेट्रो ही एक मार्ट आहे, wholesale mart, metro wholesale mart. हे मुंबईसारख्या ठिकाणीच आहेत, म्हणजे मुंबईमध्ये तरी आहेत, हे खूप कमी ठिकाणी आहे. बाकी कोणत्या ठिकाणी आउट ऑफ मुंबई असतील तर मला माहिती नाही. मुंबईच्या इथे जे मेट्रो wholesale Mart आहे आणि ते खूप प्रचंड मोठं आहे आणि तिथे खूप होलसेलमध्ये बल्कमध्ये वस्तू लोक घेतात. तर आपण तिथे आज जाणार आहोत, तर हे तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर व्हिडिओ नक्कीच बघा, खूप मोठं असं मार्ट आहे आणि एक्सायटेड आहेत ना तुम्ही? चला तर मग आपण जाऊया. आपण आज आलेलो आहोत मेट्रोमध्ये. इथे चला, पर्व आहे का? पर्व चाललेलं आहे आणि तुम्ही बघू शकता हे किती मोठं आहे. आणि इथे ट्रॉली घेऊन चाललेले आहेत. आणि आता आपण एंट्री केलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे खूप मोठं असं मार्ट आहे. बघा, इथे तुम्ही बघू शकता, इथे सर्व ब्रँडचे शूज अवेलेबल आहेत. ईच अँड एव्हरी ब्रँड इथे आहेत आणि 50% डिस्काउंट आहेत बऱ्याच ह्याच्यावर.
सर्वांवर.
हां, सर्व शूजवर 50% डिस्काउंट. नाही रे बाबा. हे बघा, इथे तुम्ही बघू शकता स्केचर्स आहे, अदिदास आहेत, रिबॉक आणि सर्व ह्याच्यावर 50% डिस्काउंट आहे. खूप मस्त असं हे आहे. हां, आणि इथे आला पर्व. आणि किती मोठं शूजचं हे आहे बघा. आता ते अंड बॉईल करायचं आहे, ह्याच्यात अंडी ठेवून तुम्ही बॉईल करू शकता. एक बॉयलर. आणि इथे तुम्ही बघू शकता हे इलेक्ट्रॉनिक्सचं सेक्शन आहे. इथे सर्व साऊंड्स आहेत, AC आहे, वॉशिंग मशीन आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. ह्या फ्रंट लोडेड आहेत वॉशिंग मशीन, ह्या फ्रंट लोडेड आहे. फॅन पाहिजे असतील तर फॅन सुद्धा आहे, AC आहे. आणि जे काही ऑफर असतात ते ते अनाऊन्स करतात, त्याचा आवाज येतोय. वेगवेगळ्या प्रकारचे फॅन आहे. खूप मोठं असं हे मार्ट आहे, wholesale Mart आहे. पप्पा बघतायत काय काय. इथे किट्टो वगैरे आहेत, इथे शूज, इथेही शूज आहेत छोट्या मुलांचे वगैरे, कॅम्पसचे वगैरे. खूप ब्रँडचे शूज इथे अवेलेबल आहेत आणि 50% डिस्काउंट सर्वच ब्रँडवर आहे. तुम्हाला ते मस्त मिळून जाऊ शकतं. इथे आहेत लेडीजच्या बॅग.
हे बघा, वेगवेगळ्या व्हरायटीजचे आहेत ऑफिस बॅग. त्याचबरोबर इथे तुम्हाला बघायला मिळू शकतात लेडीजचे सर्व कुर्तीज वगैरे, ड्रेस लेडीजचं. कुर्तीमध्ये सुद्धा आहेत व्हरायटीज बऱ्यापैकी. ड्रेस, फुल सेटचे ड्रेससुद्धा अवेलेबल आहेत. हे बघा. आणि इथे मग 50% डिस्काउंट चाललेला आहे सध्या. खूप अशा व्हरायटीज आहेत मस्त. बघा, तुम्ही लेडीजचं बघू शकता, खूप व्हरायटीज आहेत कुर्तीमध्ये. Traditional wear, daily यूजसाठी मस्त आहेत ह्या कुर्तीज. आणि 50% लेगिन्स आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. जेंट्सच्या जीन्स आहेत, ब्रँडची नावं वरती लिहिलेली आहेत. कपडे, शर्ट सर्व हे जेंट्सचं आहे. इथे कुकर आहे, कुकवेअर सर्व वेगवेगळ्या प्रकारचे कुकर आहे. शर्ट, आता ह्या कार्गो पॅन्ट, हे प्रिंटेड शर्ट आता नवीन आलेले आहेत. हे मस्त आहे. Bag, travel bag. त्याचबरोबर इथे पॅनचं सेक्शन आहे. पॅन आहेत, कढया आहेत. किती व्हरायटीचे पॅन आहे. तुम्हाला कोणता पॅन पाहिजे ते सर्व पॅन वगैरे इथे अवेलेबल आहे, जे पाहिजे ते. हे बघा, भिडाचा की काय ते लोखंडी तवा आहे, हा भिडाचा बोलतात. हा डोशासाठी, नीर डोशासाठी मला वाटतं हा वापरतात. हा पॅन, खूप सारे पॅन आहे, कढई आहे, मल्टी कढई आणि साईजसुद्धा अवेलेबल आहे. तुम्हाला ज्या साईजमध्ये पाहिजे ते. एवढं मोठं असं हे मार्ट आहे मस्त. हे बघा, हे पूर्ण स्टेशनरीचं स्टेशन आहे, पूर्ण स्टेशनरी आहे. बुक्स वगैरे जे पाहिजे ते, कलर, ग्लू, वेगवेगळ्या प्रकारचे पेन, ग्लू बघा, कलर सर्व आहे. इथे कपड्याचं सेक्शन आहे. इथे टॉवेल वगैरे आहे. ज्या व्हरायटीचे पाहिजे त्या व्हरायटीचे सर्व काही इथे आहे, तुम्ही बघू शकता.
हे योगा मॅट आहेत, फ्लोअर मॅट आहेत, डोअर मॅट आहेत, सर्व काही आहे. योगा मॅट बघा, जेवढी लॉंग पाहिजे तेवढी तशा साईज सर्व अवेलेबल आहेत. ह्या आपल्या नॅपकिन आहेत. हे आपल्या किचनला वगैरे जे नॅपकिन्स वगैरे लागतात त्या सर्व अवेलेबल आहेत. हे बघा, इथे बघू शकता. इथे डोअर मॅट आहेत खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटीज. तर तुम्ही काय बघतील तर तुम्ही काय सांगणार, इतक्या व्हरायटीज आहेत. आता थंडीसाठी इथे रजई आहे, वेगवेगळ्या सर्व रजई. तुम्हाला ह्या मार्टमध्ये काय मिळणार आणि तुम्ही जर ह्या मार्टमध्ये आले तर तुम्हाला काय मिळणार नाही असं होणारच नाही. तुम्हाला घरात लागणारी ईच अँड एव्हरी वस्तू ह्या इथे मिळू शकते, लहानातली लहान आणि मोठ्यातली मोठा. हे आता आपण फर्स्ट फ्लोअरला आलेलो आहोत. इथे सर्व ह्या ग्रोसरी आयटम नाही आहेत, बाकीचे जे घरासाठी ज्या काही वस्तू लागतात, किचन कुकवेअर सांगा, ह्या मॅट सांगा, सर्व काही इथे आहेत. आणि आता नंतर आता आपण खाली जाणार आहोत, तर खाली पूर्ण ग्रोसरीच आहे. इथे कशा प्रकारची ग्रोसरी मिळते हेही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. इथे चेअर आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, त्याचप्रमाणे हे स्टूल आहे सॉफ्टवाले, जे सोफ्याच्या बाजूला ठेवतात. त्याचबरोबर हे फोल्डिंगचे जे स्टूल असतात ते आहेत. ह्या चेअर आहेत वेगवेगळ्या, छोट्या मुलांसाठी चेअर आहे. त्या स्टूलमध्ये असं हे स्टोरेज, लहान मुलांची खेळणी वगैरे तुम्ही काही किंवा काही वस्तू असतील त्या ठेवू शकता. असं स्टोरेजवाले स्टूल आहेत. मग इथे एअर फ्रायर आहे. हे एक बॉयलर तर मी तुम्हाला दाखवलं. हे आहे इंडक्शन आहेत, अजून इंडक्शनच आहे. आणि हे केटल आहेत, इलेक्ट्रिक केटल, मिक्सर आहेत, फूड प्रोसिजर आहे, फूड प्रोसिजर. आणि गॅस कुकटॉप आहेत ग्लासवाले. खूप साऱ्या व्हरायटीज आहेत आणि प्रत्येक ब्रँडचे प्रत्येक व्हरायटीमध्ये साईज वेगवेगळ्या मिळू शकतात. तिथे OTG आहेत, वंडरशेफ असा OTG माझ्याकडे आहे. हा OTG, असे हे OTG आहे. मायक्रोवेव्स आहे, टोस्टर आहे, राईस कुकर.
आणि पप्पा इथे बघतायत बॅटरी. कुठे पप्पा, गावाला नाही आला?
पाहिजे ना.
पप्पांना एक बॅटरी घ्यायची, टॉर्च, सॉरी बॅटरी नाही टॉर्च. ते बल्ब, स्टीलचे डबे तुम्ही बघू शकता. सर्व साईजनुसार तुम्हाला डबे मिळू शकतील इथे. असं मार्ट तुम्हाला कुठे बघायला मिळेल बघा, इतकं सर्व वस्तू इथे अवेलेबल आहे. त्याचबरोबर इथे ह्या कुकवेअर आहेत काही, कढई वगैरे, छोटी भांडी, इडली मेकर, आणखीन हे छोटे छोटे खलबत्ते, ह्याचा सुद्धा आहे, असा वाला तर माझ्याकडे आहे. ऑइल बॉटल, लाटणी, व्हेजिटेबल कटर आणि इथे आहे हे डबे, टिफिन वेगवेगळ्या साईजचे बघा. टिफिनची साईज बघा, ते पण बघा किती मोठी आहे. वेगवेगळ्या साईजनुसार सर्व आहे तिथे. तेल वगैरे ठेवायला किंवा दुधासाठी जे आपण वापरतो त्या ह्या किटली, ताटं, ताटामध्ये बघा छोट्या मोठ्या असे साईजनुसार त्यांनी लावलेले आहे. जग आहे. घरासाठी काही सेंटेड एअर फ्रेशनर आहेत किंवा लॅम्प वगैरे, क्लॉक.
Crockery. आता वरचं सर्व इलेक्ट्रॉनिक वगैरे आपण हे बघितलेलं आहे आणि आता आपण जाणार आहोत ग्रोसरी. खाली जे आहे फर्स्ट फ्लोअरला ग्रोसरी मार्ट आहे, तिथे आपण जाणार आहोत. तुम्हाला दाखवते. बघा कसा जातोय परवा, खूप एक्सायटेड असतो. इथून तुम्ही बघू शकता. आणि हे बघा, ह्यांनी आता इथे लहान मुलांच्या अट्रॅक्शनसाठी कसं हे केलं. हे जेम्सचं हे बॉल आहे, इथे स्कॅन करायचं आणि ते पडणार. आ अच्छा, काहीतरी टॉय आहे. सॉरी, खायचं ना, नॉन इटेबल आहे ते. काहीतरी टॉय आहे त्याच्यात आणि मग ते स्कॅन केल्यावर ते खाली येणार. आता बघू, संदीप स्कॅन करत आहे. आता खाली येतो की बघू. हे बघा, हे बघा, असं हे स्कॅन केलं तर हे इथे हे असं आलं. आता ह्याच्यामध्ये आतमध्ये काय माहीत. बाबू, ह्याच्यात चॉकलेट्स नाही आहेत, हे टॉय आहे, खायचं नाहीये. ओके. आणि परवा बघा, वा वा, किती खुश झाला. ड्रायफ्रूट मार्ट तुम्ही बघू शकता. आल्मंड आहेत, कॅशोनट, वॉलनट्स, अक्रोड, बदाम आहेत वेगवेगळ्या ब्रँडचे, वेगवेगळ्या प्रकारचे. तांदूळ आहे, बासमती तांदूळ. स्वीट आहे डेझर्टमध्ये, रसगुल्ला वगैरे, सोनपापडी, स्नॅक्स, सोनपापडी वगैरे.
हे दोन जे आहे, हे बघा, इथे शॅम्पूचे सॅशे जे आहेत ना, ते तुम्हाला असे असे इथे बल्कमध्ये मिळून जाऊ शकतात आणि हे खूप रिझनेबल प्राईसमध्ये मिळतं. आणि कॉस्मेटिक तुम्ही बघितलं तर मी प्लमचे यूज करते, तर हे मला दोन त्यांनी टेस्टेड म्हणून दिलेले आहेत टेस्ट करण्यासाठी, फ्री ऑफ कॉस्ट. हे बघा, हे पूर्ण खूप ब्रँडचे शॅम्पूचे सॅशे आहेत, तुम्ही हे घेऊन जाऊ शकतात. आता हे जे आहे इंदुलेखाचं, हे तुम्हाला दिसत असेल, त्याचे 107 रुपयाला किती पॅकेट आहेत, 20 की किती 2 रुपयाचं आहे. खूप मस्त असं हे आहे, सर्व शॅम्पू इथे आहे, तुम्हाला मिळून जाऊ शकतात. Vegetable, fruit, frozen, ice cream, dessert item सर्व, फास्ट फूड. बाबा नको ते, खरंच नको. फ्रेंच फ्राईज वगैरे अनहेल्दी आहेत सर्व. अरे पण ते अनहेल्दी असतात. स्नॅक्स आयटम पण मिळू शकतात, वेगवेगळे सर्व स्नॅक्स आहेत.
नहीं, वो था एक्चुअली, वो दे गया, वो पैकेट था.
इथे खाकरा आहे आणि तुम्हाला टेस्टसाठी हे बघा, इथे टेस्टेड बॉक्स आहे, टेस्ट सरसाठीच ते देतात. तुम्हाला जो पाहिजे तो तुम्ही टेस्ट करून मग तुम्ही घेऊ शकता. अंडी वगैरेही मिळू शकतात ते. आणि फ्रोझन आयटम मी तुम्हाला नॉनव्हेजचे आता दाखवते. चिकन, मटन, इथे फिश आहे, सुरमई आहे, हिलपा आईसमध्ये ते ठेवलेले आहेत, तुम्हाला दिसत असतील कदाचित. तर बासाफी सुरमई आहे इथे खूप मोठी, स्क्वीड आहे, खूप मोठे आहेत स्क्वीड, प्रॉन्स आणि ही एक कोणती तरी मच्छी आहे, हेही इथे अवेलेबल आहे. तेल, वेगवेगळ्या प्रकारचे राईस ते, अरे ऑलिव्ह ऑइल आहे, मस्टर्ड तेल आहे आणि हे सर्व होलसेल प्राईसने तुम्हाला मिळू शकतात इथे. मला एक छोटासा लुक दाखवते.
इथे
तो हात घालेल म्हणून तो नाही.
ड्रायफ्रूट तुम्ही बघू शकता. हे नवीनच बनवलं आहे ह्यावेळी सेशन. हां, ड्रायफ्रुट्स आहे सर्व. अक्रोड आहेत, कॅशोनट आहेत, पिस्ताज आहेत, हे वॉल अक्रोड सोललेले, अंजीर आहेत वेगवेगळ्या क्वालिटीचे.
ये अखरोट क्या भाव है?
मिक्स ड्रायफ्रुट्स आहेत सर्व, सीड्स वगैरे, मनुके आहेत, हे ॲप्रिकॉट आहेत, जर्दाळू. बाकीचं मेन घ्यायचं आहे ते तांदूळ. आता इथे संदीप बघतायत तांदूळ.
हा वाडा.
इथे पप्पा आणि संदीप इथे तांदूळ चूज करतायत. एक लष्करी आहे आणि एक वाडा कोलम आहे.
लचकारी.
हा लचकारी, हा हा लचकारी आहे.
लचकारी.
आणि आता बघू
वाडा.
हे वाडा कोलम नुसता पॉलिश आहे सध्या.
कोणता घ्यायचा. हा तेच तर. बघा इथे पूर्ण बल्कमध्ये तुम्ही सामान घेऊ शकता. इथे वेगवेगळ्या प्रकारचे मसाले, खडे मसाले पॅकेटमध्ये, डाळी आहे, ऑर्गॅनिक डाळ. इथे नूडल्स, पास्ता, पोटॅटो चिप्स वगैरे आहे, पापड, इथे बाकीचं शेवया वगैरे, सूप. जे पूर्ण आहे ना हे तांदूळचं आहे आणि सर्व होलसेलमधून जे वर्षभरासाठी किंवा काही काहीचे शॉप वगैरे असतील त्याच्यासाठी हे तांदूळ इथून घेतले जातात. म्हणजे तांदूळ महोत्सव तुम्ही समजू शकता. नवीन तांदूळ जो येतो आता जानेवारीमध्ये तो इथे अवेलेबल आहे. बिस्किट, चीज, त्याने खोकला होतो तुला. असे छोट्या साईजचे हे बिस्किट्स आहेत, छोटेवाले, ते तुम्ही असे पूर्ण पॅकेटचे पॅकेट घेऊ शकता. बल्कमध्ये घेतल्यानंतर तुम्हाला हे स्वस्तही पडतात. हो हो, दिस वन ना, दिस वन. हे बघा, असे छोटे छोटे पॅकेटही आहेत जे कधी आपण ऑफिसला वगैरेही असे छोटे छोटे आपण घेऊन जाऊ शकतो. त्याचे असे मोठे पॅकेटही आहेत आणि हे खूप स्वस्त मिळतात, स्वस्त पडतात आपल्याला. हे काय घेतलं परवा? एक बिस्किट. स्नॅक्समध्ये बघा, हे बघा, तुम्ही सिंगल पॅकेटही घेऊ शकता आणि असं हे बल्कमध्येही घेऊ शकता. चिप्स वगैरे आहे जे मुलांना आवडतात ते.
दो फ्लेवर है वो, क्रीम और ये ब्लैक पेपर है, सॉल्ट एंड ब्लैक पेपर.
उधर ब्लैक है और देखो उधर वो वाला है, रेड वाला.
तिथे आम्ही स्पेशली तांदूळ घेण्यासाठी इथे येतो आणि तांदूळ घेतलेले आहेत. आणि पर्व बघा कसा बसलेला आहे गाडी गाडी करत. आणि इथे आहेत पप्पा
आणि ॲज युजल मी ढकलतोय.
<laughs> ट्रॉली खेचत आहेत. हो, पर्वाला मस्त मजा येते. क्या नाही घेतले. हे चॉकलेट आहेत, डार्क चॉकलेट, शुगर फ्री पण आहेत अमूलचे. तर हे किटकॅट वगैरे खूप ह्या मार्टमध्ये तुम्हाला खूप सारं बघायला मिळू शकतं. आणि पर्व बघा बाकीचे नाही. आणि हे बघा अशा बरण्या सुद्धा तुम्हाला जार सुद्धा मिळू शकतात तिथे चॉकलेटचे. जर तुमचं दुकान वगैरे काय असेल <coughs> किंवा तुम्हाला wholesale Mart करायचं असेल तर पोलो आहे, सर्व चॉकलेट असे. हे पाउचेस आहेत, लॅक्टोबिन. बड्डेसाठी जर तुम्हाला असे पॅकेट पाहिजे असतील बड्डेसाठी देण्यासाठी तेही आहेत. वेगवेगळ्या सर्व ब्रँडचे आहेत, जे पाहिजेत ते. किती चॉकलेटचे व्हरायटीज आहेत बघा. मला आधीच सांगितलं त्याप्रमाणे इथे ईच अँड एव्हरी गोष्ट तुम्हाला मिळू शकते. तुम्हाला सिंगलही ती गोष्ट मिळू शकते आणि तुम्हाला बल्कमध्ये घ्यायची असेल <coughs> सॉरी जास्त क्वांटिटीमध्ये तीही मिळू शकते. फरारो रॉचर्स आहेत, किंडरचे आहेत, सर्व चॉकलेट्स वगैरे आहेत इथे. आता आमचं बरंच सारं सामान घेऊन झालेलं आहे, आता आम्ही निघतोय. तुम्हाला दाखवते बिलिंग वगैरे.
कार्ड
मेट्रोचा.
मेट्रोचा.
अरे तुम्ही म्हणजे
हे घे, ठेव.
भाऊला लागतं काय?
काय काय दिल्यावर काय होतं?
भाऊला मिळायचं ना.